माझ्या नवीन ब्लॉगमध्ये माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. आणि मी आज मिरची वाटण्याचा बेत केलेला आहे आणि त्यासाठी मी देठं काढते. आणि हे आहेत 15 किलो मिरच्या. आता तुम्हाला वाटेल की 15 किलो मिरच्या एवढ्या लागतात का वर्षाला, तर तसं नाही. माझ्या मुली राहतात शहरामध्ये आणि मग त्यांना दुकानचं मिरचू खाण्यामध्ये चव वाटत नाही, म्हणून मी गावाकडूनच त्यांना मिरचू वाटून देते. त्यासाठी मी एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे देठं काढायचे आणि वाटून आणून मग प्रत्येकाला 2-2 किलो, 3-3 किलो, कुणाला 1 किलो असं त्यांच्या ह्याच्याप्रमाणे त्यांना मिरचू द्यायचं. आणि कसं आहे बघा, गावरान कोणतीही वस्तू खाण्यामध्ये जशी मजा असते तसं दुकानचं खाण्यामध्ये नाही, कारण आपण मन लावून कोणतीही वस्तू बनवतो आणि त्यामुळे ती त्या वस्तूमध्ये चव किंवा गोडी निर्माण होते. आणि म्हणूनच मी प्रत्येक वस्तू ही गावरान खाण्याचा आणि मुलींना पण खाऊ घालण्याचा प्रयत्न करते. म्हणून मी दरवर्षी उन्हाळ्याचं पूर्ण काम, कुरड्या पापड म्हणा, सगळं उन्हाळ्याच्या जेवढ्या जेवढ्या वस्तू असतात, सांडगे, मिरची वाटायचं, हे सगळंच मी दरवर्षी उन्हाळ्यामध्ये करते आणि पुरींना पण देते आणि घरी पण ठेवते. आता हे मिरच्या वाटून झालं की मग पुन्हा वाटून आणायचं, मुलींना द्यायचं. आणि याच्यानंतर पुन्हा आणि काळं मिरचू करायचं मला, मसाला मिरचू. ती मसाला मिरचू मग थोडं आता 4-8 दिवसांनी करणार आहे, कारण 1-2 तारखेच्या नंतर. कारण सध्या मी ही मिरची वाटायचं झालं की थोडं मिरचू 2 किलो घेऊन मी पुण्याला जाणार आहे माझ्या मुलीकडं, आणि तिथं मग 4-5 दिवस राहून परत आल्यावर पुन्हा मसाला मिरचू करणार आहे. तोपर्यंत थोडं गॅप पडेल. मी नंतर मसाला मिरचू करत असताना मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ मसाला कसा करायचा, काळं मिरचू कसं भाजायचं, त्याच्यामध्ये काय काय टाकल्यानंतर मसाला मिरच्याला चव येईल, ते छान लागेल, त्यासाठी मी तुम्हाला काळं मिरचू भाजत असताना त्याचा पुन्हा व्हिडिओ मी दाखवेल. मिरची वाटताना थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे ते जास्त पुढे तिखट लागत नाही आणि तिखट खंत उठत नाही.
मसाल्याला कसा दिला मसाला? काळा मसाला.
काळा मसाला वजन करून 50 रुपये किलो आहे.
50 झाले का?
हम्म.
40 होता वाटते गेल्या वर्षी.
नाही नाही, 2-3 वर्ष झाले, एकच भाव दोन्ही आहे, एकच आहे.
हो. दोन्हीचा एकाच भाव आहे का? ह्याचा कमी असतो? एकच एकच का?
ते पण 50 आहे, हे पण 50च आहे. फक्त एवढं की ह्याचं वजन करून आहे.
कशाचा? तो काळ्या मसाल्याचा.
काळा मसाला.
हा. आता काळा मसाला आम्हाला जायचं थोडं 4-5 दिवसासाठी पुण्याला.
हम्म.
ते बरं झालं आज आले.
पुण्याला जायचं आहे.
पोरीला जरा या म्हणून घाई लावली जरा, आता 2-4 दिवस जाऊन येते घरी.
हा हा. मग आल्यावरच वाटताल की.
मी काळा आणि पिवळा आहे पुन्हा.
हा.
पिवळा आणि काय मला वाटते अजून 2-4 किलो पिवळा आहे, 4-5 किलो काळं.
होय. हा.
आता तिकून आल्यावर करतो आम्ही. ते एकदाच मिरची घेतली मी, पुरीना देते ना वाटून, मग त्याच्यामुळे एकदाच घेतली.
हा, वर्षाचं
आता घरी चक्कच मिरची संपले म्हणून म्हणलं घरच्या घरी थोडं वाटून जावं.
हा. कोण होती इकडं तुम्हाला का?
इकडं बघा, इकडं बघ.
आई असलंच काढ नको अगं बाई, थांबा. मी तर काढा थोडं.
युट्यूबला टाकणार आहे का?
हा.
युट्यूबला टाकणार आहे का?
युट्यूबला टाकते.
अगं माये, कुठं बी टाकू नका तसलं.
हा
माझे फोटो चांगले निघत नाही.
नाका निघणार, काय करायचं आपल्याला?
हा.
इकडे उभा टाका, तिथे बसा.
साडी बसली
नाही नाही, छान निघते.
हो का, हे मिरची कांडणच्या मालकीन आहेत मीच नवरीबाई आणि ह्या त्यांच्या सुनबाई. हो का, आता अर्धी मिरची वाटली आणि चाळाय चालू आहे.
झालं.
बघू बसण्याला घे.
थांबा थांबा, हो का, थांबा थांबा, थोडं थांबा, हात थांबा. आता ही टाकल्यावर तुमचं दिसतंय. आता ही थांबा थोडं, हे टाकावं वाटलं. तुमचा कुठं गेला? मेमरी फुल झाली की हो, मेमरी फुल झाली.
तुझ्या मम्मीचे फोटो काढलाय.
हे बघा, ह्याच्यात आता अद्रक लसणाची पेस्ट टाकली आणि त्याला धुमसायची प्रक्रिया चालू आहे. धुमसणे म्हणजे हे अद्रक लसणाची पेस्ट त्याच्यामध्ये मिसळणे, त्याला आमच्याकडे धुमसणे म्हणतात. आणि ही पेस्ट टाकल्यामुळे मिरच्याला चव येते असं माझं म्हणणं आहे. आता प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते. हे बघा, असं याला एकत्र केलं जातं, याला मिसळलं जातं आणि त्याच्यामुळे मग सगळी पेस्ट त्याच्यामध्ये मिसळली जाते आणि त्यामुळे मिरच्याला चव येते आणि भाजी पण चांगली लागते. आता तेल कोणी टाकते ना टाकते, मग लसण अद्रक कोणी टाकते ना टाकते, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण मी मात्र प्रत्येक मिरच्यामध्ये टाकते. हे बघा, आता मिरची वाटायचं संपलेलं आहे.
दवाखान्यात.
वजन करायला चालू आहे.
दीड.
हे 1.5 का?
दीड.
सगळे मिळून किती झालं आता?
ते 5 किलो, हे दीड.
ते 5 6 6.5 यातलं 1 किलो वगळायचं.
हा.
हां, आणि 50 रुपये किलोचा भाव.
5.5.
बघा, आता लाल मिरची वाटली, आता राहिलेलं मसाला मिरची नंतर वाटणार आहे. आणि हे झालं, आता आम्ही घराकडे निघालो. तर वाटलेली मिरची घेऊन आम्ही आता घरी आलो. हे बघा, हे मिरचू 6.5 किलोचा कट्टा.